Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे महानगरपालिकेच्या नऱ्हे प्राथमिक शाळेमध्ये महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महिला दिनाचे औचित्य साधून शाळेच्या विकासात भरीव योगदान देणाऱ्या महिला शिक्षकांचा यथोचित सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच सामाजिक क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचाही सत्कार घेण्यात आला. महिला दिनानिमित्त सर्व महिला शिक्षकांचे गमतीशीर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये लिंबू चमचा, एक मिनिटात गहू मोजणे, बकेटमध्ये बॉल टाकणे, चेंडू पास करणे, बिस्किट खाणे असे गमतीशीर खेळ घेऊन विजेत्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांनी महिला दिनानिमित्त भाषण, गीत गायन, नृत्य सादरीकरण केले. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून शैलजा जानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी संवाद साधताना विद्यार्थ्यांना संरक्षणाचे धडे दिले. आई, वडील व शिक्षक यांना मित्र मानून आपल्याबाबत घडणाऱ्या कुठल्याही नकारात्मक गोष्टीबाबत संवाद साधण्याबाबत मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षा पर्यवेक्षक नंदा डोळस यांनी कर्तृत्ववान महिलांचा इतिहास सांगताना जागतिक महिला दिनाचे महत्त्व विशद केले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभापती प्रभावतीताई भूमकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. महिलांनी स्वतःच्या पायावर स्वावलंबी होऊन आपले नावलौकिक वाढवावे असे मत त्यांनी मांडले. सर्व महिला शिक्षकांचा सत्कार सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलजा जानकर, प्रभावती भूमकर, सुप्रियाताई भूमकर, विजय गुरव, छबुराव वाडेकर, एकनाथ भूमकर, प्रभारी मुख्याध्यापक अंकुश माने यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, गुलाबपुष्प देऊन करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक साखरे, संघरत्न लोणे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन इंगळे व आभार सतीश म्हस्के यांनी व्यक्त केले. महिलांसाठी स्पर्धेचे नियोजन श्रीकांत जंगम व सुनील कटके यांनी केले.
महानगरपालिकेमध्ये शाळा गेली ना, तेव्हापासून मुलांना मुलींना सगळं म्हणजे एकदम आमचं जसे शाळेमध्ये होते त्या प्रकारचे सगळेजण करतात. तर मला असं वाटतं की माझे आता मुलं मोठे म्हणजे शाळेमध्ये गेले, पण लहान मुलांपासून इतकं चांगले संस्कार एवढे सगळे करतात, तर अजून पाच सहा वर्षांनी ही शाळा नाही का इतकी मोठी होईल ना, आणि मुलांना इतकं चांगलं वळण लागेल मुलींना, तर ते तुम्हाला खूपच येईल. आणि अजून एक इच्छा आहे की ही शाळा सातवीपर्यंत आहे ना, तर अजून पुढं दहावीपर्यंत करावं अशी माझी इच्छा आहे.
आठवी काढावं, आठवी सुरू करायची.
अ, खरं तर अम, आठ मार्च हा जो महिला दिन साजरा केला तो माझ्या आयुष्यातील पहिलाच महिला दिन एवढा छान साजरा झाला असेल असं मला वाटतं. कारण याआधी काही अशी अ, कधी अम, आमच्यासाठी कुणी स्पेशल केले असं मला तरी काय कधी जाणवलं नाही. अ, दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आम्ही इथं रुजू झालो त्यानंतरचा प्रवास आणि आत्ताच अ, ज्या ठिकाणी आम्ही आहोत तर अ, ते जे काम केलंय त्या कामाच्या म, सन्मान करण्याप्रित्यर्थ अ, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक अ, अंकुश माने सर आणि माझे सर्व सहकारी शिक्षक यांनी अ, हा सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला. आम्हा महिलांना सन्मान दिला. आम्ही अ, फार अ, कार्य केलं, काम केलं असं आम्ही म्हणणार नाही, परंतु जे काही केलं थोडंसं अ, त्याबद्दल जो काही सन्मान दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि अ, सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आणि खरं तर अम, अ, महिला दिन इच्छा होती आईसोबत साजरा करण्याची, सासूबाईंसोबत साजरा करण्याची, ती झाली नाही पूर्ण, पण तरी I love.
आज ज्या आपल्या महिला आहेत त्यांच्यासाठी त्यांनी जे कर्तृत्व केलेले आहे, सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांनी जी प्रगती साधलेली आहे त्यांचा या ठिकाणी आज सत्कार केला जा जात आहे. आणि हा सत्कार म्हणजे त्या महिलांचा सन्मान आहे. पूर्वीच्या काळी आपल्या देशामध्ये अनेक रूढी परंपरा होत्या आणि या परंपरा रूढींमध्ये स्त्रियांवर अतिशय अन्याय व्हायचा आणि हा अन्याय दूर करण्यासाठी अनेक समाजसुधारकांनी आपल्या प्राणाची बाजी लावली आणि त्यामध्ये सुधारणा घडवून आणली. स्त्री शिक्षणाचा पाया महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी घातला आणि स्त्रियांनी शिक्षण घ्यायला सुरुवात केली आणि त्यांचे शिक्षण पुढे चालू झाले. यामध्ये स्त्रियांनी विज्ञान, तंत्रज्ञान आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप प्रगती केली. त्या प्रगतीमध्ये त्या आज पुढील क्षेत्रामध्ये अगण्य नगण्य असं स्थान मिळवलेलं आहे आणि या स्त्रियांना.
त्यामुळेच आज संपूर्ण पुणे महानगरपालिकेमध्ये नऱ्हे शाळा एक अ, अतिशय उत्कृष्ट, अ, उपक्रमशील, नामांकित आदर्श शाळा म्हणून ओळखली जात आहे आणि त्यामध्ये या सर्व आमच्या महिला भगिनी शिक्षकांचा खूप मोठा वाटा आहे. म्हणून एक खारीचा वाटा म्हणून आम्ही सर्वांनी एक अ, छोटासा प्रयत्न केला आणि त्यांचा यथोचित सन्मान करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि खरोखरच अ, या सर्व महिला भगिनींचं खूप मोठं योगदान आहे. त्यामध्ये भूमकरताई या ठिकाणी उपस्थित आहेत की त्याही अ, शाळेच्या प्रत्येक अडचणीमध्ये आम्हाला.
पण आज आमच्या शाळेत अगदी स्वच्छता करणाऱ्या आमच्या मावशी तिथून क्लास वन ऑफिसर पर्यंत सगळ्या महिलांचा गौरव केला. आणि हाच खरा महिला दिन आहे. कारण की प्रत्येक महिला तिच्या ठिकाणी एक संघर्ष करत असते. माझ्यासाठी तर प्रत्येक महिला आदर्श असते. ज्यावेळेला आपण प्रत्येक महिलेचा ऐकतो त्यावेळेला तिचा एक संघर्ष असतो की त्यातून आपण काहीतरी शिकायला मिळतं. अशा प्रत्येक महिलेचा आज सन्मान केला. हाच इतका चांगला महिला दिन साजरा झाला. अगदी माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय असा महिला दिन साजरा झाला. हे साजरा करताना आमचे शिक्षक बंधू, माझ्या शिक्षक भगिनी, आमच्या मॅडम, भूमकर मॅडम, सगळ्या मान्यवरांनी त्याला सहकार्य केलं, उपस्थिती लावली, त्यांचंही मी आभार मानते आणि सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आणि अशी एक विनंती करते की महिला दिवस एक दिवस साजरा करण्यापेक्षा प्रत्येक दिवशी महिलांचा काहीतरी सन्मान व्हावा किंवा त्यांना असाच आधार द्यावा. मी असं म्हणत नाही की आपण असं म्हणतो की प्रत्येक यशस्वी महिलेच्या मागे एक पुरुष असतो आणि प्रत्येक पुरुषाच्या मागे एक यशस्वी महिला असते. पण मला असं वाटतं की महिला यशस्वी व्हावी, ती पुढे जावी म्हणून खरं तर पुरुष भाऊ म्हणून असतो, वडील म्हणून असतो, एक मित्र म्हणून असतो. असा पुरुष असला तरच महिला पुढे जाऊ शकते. एवढं बोलून मी सांगते. धन्यवाद.
पवार साहेब यांच्या माध्यमातून महिलांना तीस टक्के आरक्षण मिळलं, महिलांना प्रोत्साहन मिळलं. आणि ज्या माझ्या सावित्रीमाईनं जी शाळा काढली पुण्यामध्ये भिडेवाडा, त्या शाळेचा सुद्धा आज आम्हाला ते जागा ताब्यात मिळालेली आहे. शाळा चांगली मोठी होणार आहे. मी पहिल्यांदा मुलींची शाळा सावित्रीमाईंनी भिडेवाड्यात काढली आणि खरोखर जे सावित्रीमाईंनी जे आमच्यासाठी खूप चिखल गडे दगडे गोटे सोसले म्हणून आज आम्ही मुली, आम्ही महिला या शिक्षणापर्यंत पोचलो. आमची अशीच प्रगती होत राहणार आहे, पण त्याचबरोबर जी गावाची खरी प्रगती व्हावा, महिलांच्या हातात एक पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, खरोखर त्या म्हणीप्रमाणे आज खरोखर महिला जगाला उद्धारती. आई म्हणून घरामध्ये जे एक रोपटं लावलेलं आहे देवानं, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, त्या दोन शब्दाला प्रत्येक घरामध्ये दिलंय. आणि आईच्या रूपानं जे संस्कार मिळतात आणि ती संस्कार मिळणारे व्यक्तिमत्व म्हटलं म्हणजे आई, आणि तीच महिला, आणि त्या महिलेला, त्या आईला मी खरोखर आज मनापासून माझ्या खूप खूप शुभेच्छा महिला दिनाच्या देते. या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचं मनापासून अभिनंदन करते, हार्दिक स्वागत करते आणि असेच आमच्या शाळेमध्ये सतत कार्यक्रम व्हावेत अशी सदिच्छा व्यक्त करते. या ठिकाणी थांबते. जय हिंद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.